म्हणजे वंधारी समाजाची अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले हा हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खोपाय लागला कि एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खोपायला लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश घसाचा स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतला असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची दे, चालू केलेला आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणे सोनोने माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या गोल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात ही एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियाने जेव्हा एसआयटीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत कि हे यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत ह्या लोकांना मधून आणि आता सांगा की काय प्रकार केला आता जे एसआयटीचे ते टेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावाईच आहे ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले, उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या तिच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत म्हणजे आणून बसवलेलं आहे एसआयटीच्या हो त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते परत दुसरे जे आजोबा तहसील क्लार्क होते कुठले आष्टीचे म्हणजे हिथ सुद्धा तुमचं धसांच इथं मनमानी चालू आहे धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती, माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक, एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सोनोनीना सुद्धा पूर्णपणे निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे हे सर्व सहाय्य करताना सुरेश धसांना त्यांच्या काही इच्छा होत्या त्यांच्या ज्या काही इच्छा ते होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना अगोदर गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे राजकीय होत आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली तर मानियाची पूर्ण एसआयटीची टीम बदलली तशी माझी सुद्धा मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे ते पूर्ण ना पूर्ण आठी ना आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणार नातेवाईक तर नको तिथं नातेवाईक नको तिथं तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठतरी किंवा जी सीआयी चे लोक आहेत ते काही करू शकतात आज कायदा त्यांच्या हातात आहे ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे तर माझी एवढीच इच्छा आहे की एसआयटीचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदन दिल्यासारखं देत आहे की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत साहेबांनी किंवा आपल्या बीडच्या एस पी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा आमची एवढी इच्छा आहे भाऊच नाही त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येत्या आम्हाला दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सीडीआर काढायची फार हौस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे तर तुम्ही सुद्धा तेवींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसांचे काही संपर्क आहेत ते सीडीआर काढा म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन एसआयटीला किती गेले आणि एसआयटीचे फोन धसांना किती आले ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये त्या समाजाला पूर्ण पूर्ण कथा आपला हा वंजारी समाज फक्त परळी पुरता मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेले ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबावं एवढीच आमची इच्छा आहे आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झाला आज मरण यातना जोड जोडते आणि दुसरी गोष्ट ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थात ते काहीच संबंध नाही त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल नाहीत काहीच काहीच नाहीत कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या हो नवऱ्याचं मर्डर हे जोडताय जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबून घेताय त्यांना त्या चौकशीसाठी आढळतायत हे कुठल्या प्रकारे त्यांची ओळख नाही त्यांचा काही संदर्भ नाही ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या ठिकाणी मर्डर होतो त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडताय ही कुठली पद्धत आहे का का जोडताय फक्त सुरेश धसच्या